कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघाच्या शेतकऱ्यांची दिवाळी यंदा दणक्यात साजरी होणार आहे. 2024-25 या आर्थिक वर्षातील अंतिम दूध फरक नुकताच जाहीर झाला. यानुसार जिल्ह्यातील तब्बल 5 लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांना एकूण 136 कोटी 3 लाख रुपयांचा फरक मिळणार आहे. हा फरक गेल्या वर्षीच्या तुलनेत 22 कोटी 36 लाख रुपये जास्त आहे. कोल्हापूरच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देणाऱ्या गोकुळ दूध संघानं यंदा उच्चांकी आर्थिक फरक जाहीर केला. हा फरक 1 ऑक्टोबर 2025ला शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती चेअरमन नवेद मुश्रीफ यांनी दिली.
जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ याच्या वतीने आज आपण 2024-25 सालाचा अंतिम दूध दर फरक आज आपण या ठिकाणी जाहीर करतो. मी आपल्या सर्वांना मनापासून उद्या येणाऱ्या दसऱ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दिवाळीच्याही आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. ही दिवाळी सुख समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची जावो, आपल्या जीवनामध्ये ऐश्वर लाभो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. दूध उत्पादकांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. गोकुळचा जो 20 लाखाचा टप्पा आहे ते आम्ही लवकरात लवकर पार करतच आहोत, परंतु पुढचं उद्दिष्ट 25 लाखाचं आहे, तेही टप्पा पार करण्यासाठी सर्व दूध उत्पादक सभासदांनी गोकुळाला दूध घालून आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी करतो. आज आपण कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ आपण
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.